पुरुषार्थ तो तो अर्थ दिसत आहे.
प्रभू रामचंद्र भगवान की. ही सभा सकळ संतांची, ऋषी मुनी विरक्त्यांची, पंडित पाठक ज्ञानी यांशी या सकळांशी विनवणी. अधिक ते सरते न्यून्यते पुरते करून घ्यावे तुमते विनवित्व असे जयांचे केले या स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी. आता ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोडाशी नाम सर्वांच्या अखंड मुखामध्ये राहो. कारण शहाण्याच्या गैरहजेरीमध्ये मूर्खाच्या मन मार्गाने बोलत होते. मूर्खाला कळत नाही पण दुसऱ्याला शिकविल्याशिवाय राहत नाही, त्यालाच मूर्ख म्हणतात. वागायचं कळत नाही, फक्त बोलायचं कळतं, त्यालाच मूर्ख म्हणतात. असा तो महोदर म्हणजे ज्याचं उदर आहे महान असा तो महोदर. काही खान काही पिया साठवायचंच ज्याचं पोट काम करते त्याला महोदर म्हणतात. पण तोंडावर खास बोलायचं मागं पुढं निंदा करायची, याला महोदर म्हणतात. असा तो महोदर त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे. खरं बोलतोय पण खरं वागत नाही. काय म्हणतो, नुसते खरं बोलते पण वागण्याचा पत्ता नाही. तसा तो महोदर आहे, बोलू लागलेला आहे. अरे काय म्हणजे दुसऱ्याला कमी समजायचं ना आपला शहाणपणा मिरवायचा, याला महोदर म्हणतात. काय धूम्राक्षा झोपीत मारतो म्हणतो, झोपीत मारणार काय पुरुषार्थ आहे का? मूर्खपणा आहे. त्याच्यासारखा नालायक कोणीच नाही. मग स्वतःचा नालायकपणा बोलू लागला आणि सांगू लागला, अरे असं करीन तसं करीन, मग आती काय होता. ज्याची कायाच आती नव्हती तर बुद्धी सुद्धा आती होती, त्याला आती काया म्हणतात. जो शिकविणारा होता पण सत्ता पुढे शहाणपण चलत नाही. बुद्धी सच कहती है लेकिन सुनताय कोण, अशी परिस्थिती झालेली होती. कारण मूर्खाच्या बैठकीमध्ये शहाण्याचं काम नसतं सांगायचं, कारण क्रोध्या विश्वासी त्याशी बोध कायचा आणि व्यर्थ आपली वाचा शिनू नये किंवा तैसे चित्त सुद्धा नाही ते ते बोध करील काय. वृक्षाधारी पुष्प फळन काय करील, वसंत काळ वांजा न होती लेकुरे काय करावे व्रतारे, नपुसका पुरुषाशी काय करील बाईल त्याशी. आणि तसा बोध आहे. मूर्खाला सांगून काही उपयोग नाही, पण सांगितल्याशिवाय पर्याय नाही. कारण बुडत तसे जग न देखवे डोळा म्हणून कळवळा येतसे या न्यायानं. आती काय त्या ठिकाणी बोलू लागलेला आहे. मूर्खासारखं बोलू नको, वागण्याचा पत्ता नाही. वानर आलं होतं त्यावेळेस कुठं लपून बसला होता आणि आता लांब गेलं म्हणून कोल्यासारखं भुकायला लागला. आणि सिंह जवळ आला होता तेव्हा कुठं लपून बसला होता. असं त्या ठिकाणी मूर्ख व्यर्थ बोलतात. पालत्या घड्यावर पाणी टाकून काही उपयोग नाही, केलेले परिश्रम व्यर्थ वायाला जातात. तसा मूर्खपणा तुझ्या बोलण्याचा मला दिसू लागलेला आहे. काय सांगू लागला पुढं
वानराच्या उडणा पुढे लंका दुर्ग ते बापुडे, अडगळा साखळा कवाडे कोणीकडे आवडते.
बापुडे? अरे वानरानं जर उठान केलं तर लंकेचे किल्ले, बुरुज, माड्या, गोपुर आणि हे चिल्लर आहे ते याला मापीत नाही. त्यांचं उड्डाण याच्याही पलीकडे जातं.
कुठं पाहिजे तिथं जात. आणि कवाडन आरगाळान साकळ्यान या तर आपोआप वानराला बघून तुटून जाते. कारण जसं भगवान परमात्म्याचा जन्म झाला, पायीचे बंधने गळती, तशा प्रकारची अवस्था. कारण हे वानर आहेत, दिसायला वानर आहेत, पण राम कृपेने एवढे बलवान आहेत. वानरा हाती लंका घेववी घेतली म्हणे तुका. कारण आपली शक्ती वानराला दान केलेली, म्हणून वानराला कमी समजू नका, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतंय. अशी वॉर्निंग त्या ठिकाणी अतिकाया आपल्या बापासमोर सर्व पंडिताच्या सभेमध्ये बोलू लागलेला आहे.
त्रिकुटाच्या शिखरावरी उडा शिकी जेल वानरे, तेथे तुमच्या दुर्गाची थोरी तरणावरे गणिना.
ओरी अरे गवतासारखे तुमचे बुर्जन किल्लेन, अरे त्रिकूट तीन शिखराचा पर्वत असलेला म्हणून त्रिकूट पर्वत, त्याच्या पायथ्याशी वसलेली ही लंका. आणि मग ते त्रिकूट पर्वत म्हणजे पर्वताचे वरले डोंगर, डोंगरावर डोंगर, त्या आपण ढगे म्हणतो साधारण गावरान भाषेमध्ये. आणि त्या ढग्यावर उड्डाण जात आणि पायथ्याशी वसलेली लंका आणि त्या त्या 10-5 तळाच्या त्या माड्या ते किल्ले बुर्ज, आणि हे तर साधारण खाली आहे, पण त्याच्या वरवडी डोंगरावर उड्डाण जाते वानरायचं. काय बाता मारा लागला मूर्खासारखा, असं त्या ठिकाणी अतिकाया त्या मोठ्या पोटाच्याला बोलू लागला.
सोयत सांगता बिभीषण त्यासी केले नगर निरपन, मजही बोलता स्वधर्म पूर्ण अवघे जन शोभान.
मूर्खाची सभा आहे, चांगलं सांगणं म्हणजे तुम्हाला जमत नाही आणि वाईट सांगितलं पटल्याशिवाय राहत नाही, असली तुमची सभा आहे. स्वधर्माच्या शिकवणी, चांगल्या गोष्टी तुमच्या हिताच्या. बिभीषण बंधू धाकट्या असून थोरल्याला शिकवायची पाळी आली, थोरला नीट वागाना म्हणून थोरल्याला तर शिकवू नाही, पण बिघडला तर दाखल्या शहाणा जर असला तर थोरल्याला शिकविल्याशिवाय राहू नाही. त्याला तिकडे ते पाण्यात पडू नाही तर खड्ड्यात पडू, पण चांगलं सांगावं, ऐकू नाही तर ना ऐकू. चांगलं सांगाय गेला आणि त्याला लाता हाणून गावाच्या बाहेर त्याची हाकलपट्टी केली. आणि तसं मी आता भावाची किंमत नाही, लेकराची काय किंमत आहे ह्या तुमच्या प्रधानाला असल्या गिन्यान गेल्या बापाला. आणि मी जर बोलाय जाऊ तर माझी सुद्धा तशी अवस्था करताना असं मला मी वाटायला लागलंय. काय बोलू लागला पुढं?
क्षमा करा अवघे जन, तरी मी व्यर्थार्थ सांगेन, सत्य संकल्प रघुनंदन व्रता वल्गना प्रधाना.
मी खरं बोलणार आहे, पण खरं बोललं की सख्या आईला राग येतोय, सख्या बापाला काय येणार नाही. मग मला माफ करा, मी खरं बोलणार आहे, तुमच्या हिताचं बोलणार आहे, जेणेकरून तुम्ही वाचतान अशा प्रकारचं मधुर वचन खरं हिताचं तुम्हाला बोलणार आहे आणि तुम्ही मला माफ करा. रघुनंदन सत्यवादी आहे, जसं बोलतोय तसा वागणार आहे. तुम्ही समजितात कमी तसा तो कमी नाही. असा अतिकाया त्या ठिकाणी राजा रावणाच्या समोर भरलेल्या सभेमध्ये बोलू लागलेला आहे. राजा रावणाला काय बोलू लागला, काय वाटू लागलेलं आहे?
इंद्रजित माझा ज्येष्ठ बंधू पुरुषार्थ बोलतो असं बंधू, करिता कपिशी दस बंधू तेनेस बंधू गाजीला.
ए इंद्रजित माझा थोरला बंधू आहे, मोठा बंधू आहे. मोठा असून तुझा त्याचे विचार मोठे नाहीत, त्याचे विचार खोटे. काही माणसं निस्ते दिसायला मोठे पण वागायला नंबर एक खोटे. असला आमचा हा थोरला बंधू मोठा अतिमूर्ख आहे, कारण चांगल्याच्या गैरहजेरीमध्ये चांगल्याविषयी वाईट बोलणार आहे. असला थोरला बंधू. आता मी ह्याला मारीन त्याला मारीन, वानर तर मारलंच म्हणून समजा म्हणतो, याच्या जर मरत नाही म्हणून गप्पा हाणतो गल्लीमध्ये बोळ्यामध्ये. परंतु वानर ज्या वेळेस याच्याबरोबर लढाई करायला लागलं, वानराच्या भीतीनं, ह्याला माहिती ना मी कुणाच्या हातानं मरत नाही, कारण 14 वर्षाचा वनवास, उपवासी न झोपणारा असा जो काय बाल ब्रह्मचारी का त्याच्या हातानं मी मरतोय, एवढी मरणाची त्याला गॅरंटी वाचण्याची होती, तरी वानराच्या भीतीनं लपून बसलं होतं. आता काय मोठेपणानं बोलायला लागला, गिन्यात नाही म्हणले याला काय बोललं पुढं.
तोच इंद्रजित आता लाजना टाळे बोलता, मिथ्या बोले राया देखता, अति पुरुषार्थ वलगोनी.
राजा देख तोंडावर निस्त बोलतोय पुरुषार्थाच्या गोष्टी. राजाला संपवायचा विचार आहे आमच्या थोरल्या भावाचा, सर्व प्रधानमंत्र्याचा. प्रधानमंत्र्याचे मारलेले त्या राजा रावणानं वानराबरोबर युद्ध करण्यासाठी पाठवून, मग त्यांना वाटतंय अरे आपलंच बुडालं, मग जगाचा काय विचार करायचा आहे, म्हणून याला तोंडावर खास बोलून बळाचा आवाका दाखवून राजा रावणाचा खोटा उपटायचा यांनी ठरविलाय. पण आमच्या बापाच्या लक्षात काही येईना. हे इंद्रजीत सगळे जे आहेत का सगळे आपल्याला माराय बसलेले आहेत, आपल्याला तारायला खरं सांगत नाहीत, असा अतिकाया त्या ठिकाणी राजा रावणासमोर बोलू लागलेला आहे.
मारिन लक्ष्मण रघुनाथ सुग्रीवांगद जांबुवंतो, मारिन म्हणता हनुमंत सभियात लाजना.
निर्लजन सदा सुखी या सभेमध्ये बोलतोय, लाज वाटत नाही या मूर्खाला, आमच्या थोरल्यावरल्या भावाला. राम लक्ष्मण सर्व काही अंगद सुग्रीव नळ नीळ जामवंत सर्व वानर कमिटी मारीन म्हणतोय, लाज वाटत नाही. आणि मग एवढा लय पुरुषार्थी तर हनुमानजीच्या भीतीला का लपला होता ना, आता काय बडबड करायला लागला, असा त्या ठिकाणी अतिकाया राजा रावणासमोर आपल्या बंधवाची निंदा करू लागलेला आहे.
तैसाच प्रसप्रदान जम्बुमारी मारिला जान, पुत्र स्वक्या करी शक स्मरण, हनुमंतिरन न करीती.
जाणव तसाच हा प्रहस्त प्रधान नंबर 1चा प्रधान, ज्याच्यावर विश्वास आहे ना ताता तुमचा, आणि तो या ठिकाणी हनुमान लांब गेल्यावर काय हनुमानजीची निंदा करायला लागला, काय बडायाच्या गोष्टी मारायला लागला. ह्याचा पुत्र मारला आणि त्यावेळेस पुत्राचा सूड घेण्यासाठी कमन युद्ध करायला गेला नाही का, बोंबलत बसला, का रडत बसला, आणि आता काय बडाया मारायला लागला, असं त्या ठिकाणी अतिकाया प्रस्थ प्रधानाची निंदा करून.
त्या ठिकाणी बोलत आहे.
हनुमंत शिरण न करवे तो प्रस्थ मुसळेशी धावे, सुग्रीवादी कपी आगवे मारीन लाघवे जे मृषा दर्पो.
आहे एवढा पुरुषार्थी माझ्या जवळ हे सुळे बनलंय आणि मुसळ आहे आणि या मुसळानं कुणीच टिकत नाही माझ्या समोर. मी आता सर्वांना या मुसळानं मारल्याशिवाय राहणार नाही. असा बड्याच्या गोष्टी मारणारा, लेक मिळाला म्हणून बोंबलणारा, रडणारा, लपून घरात बसणारा असला जो काय म्हणले याला लाज वाटत नाही. यानं सगळ्या कुळाचा खोटा उपट्याचा ठरविला, आपलंच मेलं दुसऱ्याच्या कशाला वाचू द्यायचे. असला विचार या प्रस्थ प्रधानाचा आहे. काही सुद्धा ताता बाबा तुम्ही ऐकू नका ना, आपला खोटा उपटून घेऊ नका, अशी चांगली वॉर्निंग त्या ठिकाणी पुत्र बापाला देऊ लागलेला आहे.
धूम्राक्ष बळवंत निधल्या वानरा समस्त, याचा मन मी करीन घात, थोर पुरुषार्थ हा त्याचा.
अरे गांजा पिऊ पिऊ बिड्या वडू वडू ज्याचे लाल जर डोळे झालेले आहेत का, आणि नका डोळे धुरे भरुनी राहो, त्याला धूम्राक्ष म्हणतात. ज्याला डोळ्यावर धूर आलेला आहे काही कळतच नाही. कुणाला संपत्तीचा धूर आलेला आहे, कुणाला शक्तीचा धूर आलेला आहे, कुणाला बळाचा धूर आलेला आहे, कुणाला धनाचा धूर आलेला आहे, तसा याला धूर आलेला आहे गांजा वडू वडू याला कुठलं काय दिसत नाही, स्वतःला काही कळत नाही आणि झोपीत जातो. असे तर काय ऐकत नाहीत, मनगटाला धरून ऐकत नाहीत. मग झोपीत दगड घालून मारून टाकू म्हणजे आपलं वैर संपलं आणि मग आता मूर्खाचा बाजार आपला चालू द्या. असली शिकवण देणारा सगळ्याला मारल्याशिवाय राहणार नाही. टावटावने बाता करतो, याचं काही ताता तुम्ही ऐकू नका आणि आपलं वाटोळं करून घेऊ नका.
ऐसे मिथ्यावादी प्रधान व्यर्थ निर्मिती अंगवन, त्याशी विश्वासता रावण दुःख दारुण पावेल.
आणि सगळे प्रधान यांच्यासारखेच मूर्खावनी मूर्खासारखे बोलायला लागले आणि यांच्या बोलण्यावर विश्वास जर राजा रावण पप्पा आणि तुम्ही जर ठेवला तर विनाश काळ तुमच्या सहित आमचा जवळ आलेला आहे असं तुम्ही समजा. पटलं तर बरं आहे म्हणा, आणि नाही तर मरायला तयार व्हा, असं त्या ठिकाणी अतिकाया परखड शब्दामध्ये त्या ठिकाणी वॉर्निंग देऊ लागलेला आहे.
वाचायला त्यांची ती पलीकडे घ्या ना रामाने, पण ती काय दोघे.
चला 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 चला, स्पीड वाढली आहे एक तासात.
या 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 तुम्ही ते काय हा, एक तासात काय करायचं? अध्याय संपवायचा का?
नाही का?
तुम्हाला तर काय वर सांगायची गरजच नाही.
एवढं जर पाऊस
सांगा तरी 79.
बघा
इथंच का इतक्यात तुमच्या जवळ?
व्हिडिओ मध्ये दिसतं ना सारखे बसलेले सारखे
हा हो, कशाला
तिकडे.
पुंडलिक वरदे हरी.
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय, गोपाळ बाबा महाराज की जय,
राया रक्षावे गो ब्राह्मण, निर्भय प्रजासी संरक्षण करावे, दुष्टाचे निर्दळन परिपालन साधूचे.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. असो सर्व श्रोत्यांच्या नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान वेड्यावाकड्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करील. आमचे गुरुवर्य सुग्रीव महाराज, सर्व सूचक वाचक, सर्व माता माऊल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन तुमच्या आशीर्वादाच्या जीवावर दोन ओव्या सांगण्याचा प्रयत्न करील. असो या ठिकाणी अतिकाया प्रधान उठून बोलत आहे, अतिकायाच बोलतोय ना, आणि अतिकाया म्हणत आहे बाबा, ज्या वेळेस या ठिकाणी हनुमंतराय आलता लंकेमध्ये, त्यावेळेस या इंद्रजितानं काय केलं, प्रस्थ प्रधान त्याचा मुलगा कोण मारला होता, जामवंत मारला होता. त्यावेळेस हा प्रस्थ जम्बूमाळी मारला होता. त्यावेळेस त्या प्रस्थ प्रधानानं काय केलं, मग आता या ठिकाणी तो अतिकाया म्हणत आहे, राजानं काय करावं, राजाचं काम काय आहे, गोब्राह्मण यांचं रक्षण करणे, गोर गरिबाला न्याय देणे, असं काम या राजाचं आहे. परंतु असं वाईट काम राजानं करू नये, आणि जर केलं तर त्या राजाला या ठिकाणी मेल्याशिवाय पर्यायच नाही, असा तो अतिकाया त्या राजा रावणाला शिकू लागला आहे.
ऐसिया स्वधर्म नीती ज्या रायाच्या वर्तती स्थिती, ते राज्य सुख सदा भोगिती, धरा भोगिती निर्भय.
स्थिती निर्भय. हे राजा, हे राजा रावणा, कोण अतिकाया म्हणत आहे, जी अशी नीती चालती का तशी मी सांगत आहे तशी, असा अतिकाया म्हणतो बरं का, मी नाही, अतिकाया म्हणतोय. मी जसं आतापर्यंत गोब्राह्मण न्याय सारखा चांगला सगळ्यांनी देणं, खोटं न बोलणं, असा ज्या राज्यामध्ये किंवा ज्या गावामध्ये चालतंय आणि त्या गावामध्ये कसलीही भीती राहणार नाही. ही धरा सुद्धा कधी तिला वज या पृथ्वीवर या गावाचं होणार नाही, त्या गावातल्या माणसाचं होणार नाही किंवा त्या राज्याचं होणार नाही, असं मला वाटत आहे. असा तो अतिकाया म्हणत आहे.
हित सांगता बिभीषण
वा
लाता घाते नगर निरेपण, मजही बोलता स्वधर्म पूर्ण, दुष्ट दुर्जन न म्हणावे.
हो न म्हणावे हे महाराज, हे राजा रावणा, कारण असाच नीतीनं रीतीनं वागणारा सांगणारा बिभीषण होता, तुमचाच मुलगा होता, माझा भाऊ होता आणि तो नीती सांगत होता. परंतु तुम्ही काय केलं, त्याला लाथा मारून गावाच्या बाहेर हाकलून दिलं. आणि मी सुद्धा त्याच बिभीषणासारखं नीती सांगत आहे, मला सुद्धा तुम्ही दुर्बुद्धी मानणार आहेत किंवा मला वाईट मानणार आहेत, असं या ठिकाणी या सभेमध्ये घडत आहे, असं अतिकाया म्हणत आहे.
सुबुद्धी बिभीषण पवित्रू
वा
दवडीला तुम्ही करोनी शत्रू.
शत्रू
तू पिता मी निज पुत्रू धर्म विचारू अवधारी.
अवधारी ताता महाराज, मी तुम्ही कसा आहात, तुम्ही वडील आहेत आणि मी मुलगा आहे. कारण सुबुद्धी असणारा बिभीषण त्याला तुम्ही या ठिकाणाहून दौडून लावलं आणि त्याच्या संग शत्रुत्व मांडलं. परंतु मी आता या ठिकाणी तुमच्या मुलाच्या नात्यानं मी तुम्हाला सांगत आहे, माझी एवढी बुद्धी चांगली सुबुद्धी ऐकावी असं माझं मत आहे, असं अतिकाया राजा रावणाची विनंती करू लागलेला आहे.
जिकडे नित्य पापाचे आचरण
वा
आपकीर्ती अपेस आकल्यान.
कल्याण
आती निंदत्वे पावे मरण सत्य जाण लंकेशा.
लंकेशा, हे लंकेशा, या ठिकाणी लंकेशा ऐकायला नाही, आपण आहेत ऐकायला. कारण ज्या बाजूनं पाप आचरण होत असल, ज्या बाजूनं अनितीनं लोक वागत असतील आणि त्या बाजूनं 100% निंदेचं मरण आल्याशिवाय राहणारच नाही, असा तो कोण अतिकाया राजा रावणाला शिकू लागलाय म्हणतात.
जेते नित्य धर्माचरण
हो
यस कीर्ती कृत कल्याण.
कल्याण
त्रिलोकी विजयी होई आपण सत्य जाण लंकेशा.
लंकेशा, हे लंकेशा राजा रावणा, ज्या बाजूनं धर्माचं आचरण आहे आणि त्या बाजूनं यश कीर्ती सर्व काही जे काही चांगल्या प्रकारचं अकल्याण जोपर्यंत ही चंद्र सूर्य आहे आणि तोपर्यंत त्या बाजूनं यश आल्याशिवाय राहणार नाही. कोणत्या बाजूनं? धर्माच्या बाजूनं. परंतु जे वाईट मार्गाने वागतात त्या त्या माणसाला अकल्याण म्हणजे त्या ठिकाणी मरण, वाईट निंदेचं मरण आल्याशिवाय राहणार नाही, असा तो अतिकाया राजा रावणाला शिकवित आहे.
श्रीराम धर्मात्मा ती सुदू
हो
तुझा न करिता अपराधू.
अपराध
त्वा का चोरिली त्याची वधू
हो हो
पाप सुबुद्धू तू झाला.
हे राजा रावणा, राजा रावणा, कारण प्रभू रामचंद्र कसे होते? धर्मानं वागणारे होते, सुबुद्धीचे होते, चांगले होते, कधी तिने तुझा अपराध केला नाही, कधीच नाही. परंतु तू काय केलं, त्या प्रभू रामचंद्राची उगाची उगाच पत्नी घेऊन आलास आणि त्या रामासंग वैर मांडलस. या वाईट बुद्धी सोडून दे अशी माझी विनंती आहे राजा रावणा, असा तो अतिकाया बोलत आहे.
सीतापती वरता संपूर्ण करिता परदारा हरण, खतिला पापी तू पूर्ण कुळ निर्दळन अति पापे.
हो अतिपापे, कारण ही सीतामाय कशी आहे, पतिव्रत आहे आणि त्या पतिव्रतेचं परदारेचं हरण राजा रावणा तो केलंस, म्हणून तू आता तुझा सर्व कुळ निर्धरण झाल्याशिवाय राहणार नाही असं माझं सांगणं आहे. परंतु अजून माझी तुला विनंती आहे, या सीतेला माझं मत आहे परत द्यावा अशी माझी विनंती आहे, असा अतिकाया त्या राजा रावणासंग विनंती करू लागला आहे. प्रभू रामचंद्र भगवान.
पुंडलिक हरी
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
सीता आणि लंके अंता त्याहुनी उठले अति उत्पत्ता आदी वीर समस्ता केले अतिघाता हनुमंते.
हे राजा रावणा, राजा रावणा, ज्या वेळेस तू त्या सीतेला या लंकेमध्ये घेऊन आलास आणि त्या वेळेस पासूनच आती काय उठू लागलं, उत्पात म्हणजे वाईट गोष्टी होऊ लागल्या. लंके सीतेला आणीत नव्हता तोपर्यंत चांगल्या गुन्ह्या गोविंदानं या लंकेमध्ये सर्व लोक नांदत होते, परंतु सीतेला आणल्यापासून या लंकेमध्ये वाईट गोष्टी होऊ लागलेल्या आहेत, असा तो कोण अतिकाय राजा रावणाला सांगत आहे.
पापदारा पाप संकटी वानरासी दावनी पोटी इंद्रजित पळे उठाउटी सैन्य कोटी मिरवुनी.
हो हे बाबा, हे राजा रावणा, तुला अनुभव आहे, पाठीमागचा अनुभव आहे. जरा पाठीमाग माणसानं वळून बघा जावा, जरा पाठीमाग वळून बघ, कारण या पापाच्या आचरणामुळं, पापाच्या वागण्यामुळं एक वानर या लंकेमध्ये आलं आणि सर्व या लंकेचं निर्धारण केलं. सर्व राक्षस प्रधान हे सर्व पळत होते त्या वानराच्या समोर. असं जरा पाठीमागाला बघ राजा रावणा, असा अतिकाया म्हणत आहे.
परदारादी हरण ते पाप अति दारुणे वानरे आदी रावण लंका भवन जाळोनी.
दारुणे हे बाबा, परदारा कसा आहे, महापाप आहे. पाच महापाप आहे आणि त्याच्यापैकी पहिला परदारा महापाप आहे, दुसऱ्या ब्रह्महत्या हे महापाप आहे, अजून गुरु पत्नी ही एक महापाप आहे. असे पाच सर्व महापाप आहेत आणि त्याच्यामधलं परदारागमन करणं हे पाप महापाप आहे. आणि म्हणून बाबा त्या एका वानरानं येऊन सर्व वानर मारलं, लंका जाळली, अशी परिस्थिती झाली राजा रावणा. हे करू नको असा तो अतिकाया विनंती करीत आहे.
ऐसी देखता प्रतिती व्रत मना बल उत्तमी गर्वी ना निमिशिली लंकापती सैन्य संपत्ती समूळ.
काय झालेलं आहे, काय झालेलं आहे, इतका अनुभव येऊन सुद्धा माणूस उगाच तसाच पुढे चालतो बळ रीतीनं पाप करून सुद्धा बर का. त्याच्या मनाला माहित असतंय मी पाप केलेलं आहे, परंतु तसाच वावरत या जगामध्ये वावरतो. परंतु त्याचं मन सांगतंय तू पाप करू लागलेला आहेस बाबा, तुझ्यावर वाईट टाइम आल्याशिवाय राहणार नाही. पण तसाच तो राजा रावण डोळे झाकून तसाच चालायचा, अशी परिस्थिती त्या ठिकाणी राजा रावणाची झाली आहे.
गौर गडबडे
साष्टांग नमन रावणासी, दुसरे नमन इंद्रजितासी, तिसरे नमन प्रधानासी, निज हातासी अवधार.
हो हो अवधाराय साष्टांग नमन रावणासी. पहिले नमन राजा, हे राजा तुला आहे. दुसरा नमन कुणाला? इंद्रजिताला आहे. तिसरा नमन माझं सर्व या प्रधानाला आहे. असा तो अतिकाया नमन करून पाया पडून विनंती करू लागला आहे, माझी गोष्ट एवढी ऐका, असा तो अतिकाया बोलत आहे.
माझ्या आवडीची कथा श्रीरामासी अर्पून सीताये वाचवावे लंकानाथ आणि समस्त राक्षसासी.
सीता हो हो ए राजा रावणा, माझी आवडीची एक कथा ऐका तुम्ही. सांगतो, पाया पडतो, लोटांगण घालतो. माझं एवढंच म्हणणं आहे, जी काही तुम्ही सीतेला आणलेलं आहे ही सीता रामाची रामाला अर्पा.
रामचंद्र कागले,
आणि या लंकेमध्ये काय संकट येणार आहे, काय या लंकेचं निर्धारण होणार आहे, आणि हे मात्र टाळा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
तोंडे महाराज,
असा तो अतिकाया विनंती करून बोलत आहे. म्हणतात प्रभू रामचंद्र भगवान की जय.
तोंडे महाराज, रामचंद्र कागले आले दोघं. तोंडे महाराज
तुम्हाला लाईट नसलं तर जमतंय.
चालू करतो या.
आवाज जरा मोठा हो तुमचा.
चालू करतो, बटन बंद केलेलं आहे. चला
चला बाबा, जरा आवाज मोठा आहे तुमचा.
तुम्ही आले की लाईट गेली मधात. आता येईल ना मग. किती झाली? हो सांगा.
आपा.
94.
श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः. सैन्य सेनानी प्रधानाक्षय राक्षस
का भुवाडा भक्ती मुक्ती अक्षय पूर्ण त्रिसत्य वचन माझे.
प्रभो रामचंद्र भगवान. सर्वप्रथम रामभक्त हनुमानजी यांना नमस्कार, श्री गोपाळ बाबा यांना नमस्कार, जमलेले साधू संत मंडळी, माता माऊली यांना नमस्कार.